आज आम्ही आडोशी गावाचे रहिवासी, आमची ग्रामपंचायत आतकरगाव, त्या आतकरगाव ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये वारंवार सांगून त्यांनी लेखी लिहून देऊनसुद्धा आणि आम्ही फोनवर सांगूनसुद्धा या रस्त्याची झाडी काही कटिंग होत नाही. आज तुम्ही पाहू शकता की आडोशी येथील मुख्य रस्त्याला ही झाडी पूर्ण अर्धा रस्ता झाकलेला आहे. तरी येथील ह्या वार्डचे जे सदस्य आहेत त्यांनाही बहुतेक ही झाडी दिसत नसावी आणि अशीच झाडी पूर्ण आतकरगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये रस्त्यालगत आलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये पावसाळा सुरू झाला आहे, रात्री अंधार असतो, पाऊस असतो, समोर गाडी चालवताना समोरचा झाड दिसत नाही, एखादा मोठा अपघात ह्या झाडांमुळे होऊ शकतो. तरीही ही ग्राम ग्रामपंचायत जे सदस्य, सरपंच, ग्रामसेवक हे ह्याच्या ह्याच्याकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणा करत आहे. ह्यामध्ये कोणाचा अपघात झाला तो स्थानिकच असणारे, ग्रामपंचायत रहिवासीच असणारे. तरी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आणि तेजस देशमुख आपणासही आव्हान करतो की ही झाडी लवकर लवकर जर तुटली नाही तर आम्ही ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थांना घेऊन मोठा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. ही ग्रामसेवक आणि सरपंचांनी नोंद घ्यावी, कारण ज बेजबाबदारपणे त्यांचं काम चालू आहे. ही जर झाडी एवढी आहे ही बघू शकता तुम्ही कॅ व्हिडिओच्या माध्यमातून, ही पूर्ण रस्त्यावर आलेली आहे. हा रस्ता आहे, ही झाडी आहे आणि असे अजून आम्ही त्याला फुटेज जोडणारच आहेत. हे हा एकच पहिला नाही आहे, तुम्हाला अजून काही झाडं आम्ही त्याला ह्या व्हिडिओला अटॅच करून आमच्या आपल्या जे ग्रामपंचायत हद्दीतले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच ही पारदर्शकता, यांच्या कामाची दर्शकता दाखवणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी तेजस देशमुख आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या आडोशी गावाच्या मुख्य रस्त्यावर उभे आहोत आणि पाहू शकता की रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी झाडांनी कशा प्रकारे विळखा घातला आहे. ही काही साधी गोष्ट नाही आहे, तर एक गंभीर समस्या आहे जी मोठ्या अपघातांना निमंत्रण देत आहे. ग्रामपंचायतीला वारंवार सांगितले आहे, परंतु दुर्दैवाने यावर कोणत्याही प्रकारचा उपाय योजला नाही. ग्रामपंचायत प्रशासन या गंभीर समस्येकडे का दुर्लक्ष करत आहे हा एक मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. एखाद्या मोठ्या अपघातांची वाट पाहत आहे का? रात्रीच्या वेळी तर परिस्थिती आणखीन बिकट होते. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देऊन रस्त्याच्या दोन्ही बाजू झाडे छाटून रस्ता मोकळा करणे अत्यंत आवश्यक आहे. या समस्येवर त्वरित लक्ष देण्याची आणि उपाययोजना करण्याची मागणी आम्ही प्रशासनाकडे करीत आहोत.
नेहमीच आपण रस्त्याने येता जाता बघत आहोत, रस्त्याला गुरे बसलेले असतात, त्याच्यात रस्त्यावर झाडे आल्या कारणाने रस्ता अपुरा झालेला आहे. त्याने मोठा अपघात होणार आहे, एक ना एक दिवस शंभर टक्के होणार आहे. पण आपण वारंवार ग्रामसभेत पण सांगितलेलं आहे, साहेब ही रस्त्यावर झाडे आलेत, ते टर्नला आहेत, समोरून येणारी गाडी दिसत नाही आहे, तर तुम्ही छाटून घ्या. जवळजवळ त्यावर तीन ग्रामसभा झालेले आहेत, पण करतो करू एवढंच उत्तर मिळत आहे. पण त्याच्यावर चार महिने झाले रस्त्यावर झाडे आहेत. गेल्या पावसाळ्यापासून जी झाडे छाटणी झालेली नाही ती आता दुसऱ्या पावसाळ्याला अजून तशीच आहे. यावर ग्रामपंचायत फक्त एका कानाने ऐकते, दुसऱ्या कानाने सोडून देते. ते ग्रामसभा घेण्याला काही अर्थ आहे की नाही हे पण आपल्याला ग्राम प्रशासनाने सांगावे आणि इतर लोकांना जे दिसतंय यावर तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.